नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण संख्यांचे विभाजक म्हणजे अवयव काढणे आणि मोठी मूळ संख्या आहे की नाही हे ओळखणे हे पाहणार आहोत. तर प्रथम अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे विभाजक कशाला म्हणतात, तर दिलेल्या संख्येला ज्या ज्या संख्येने पूर्ण भाग जातो त्या संख्यांना दिलेल्या संख्येचे विभाजक असे म्हणतात. मग त्यावरून आपण मूळ संख्या आणि संयुक्त संख्या शोधल्या होत्या. तर एक ते शंभरमध्ये असणाऱ्या मूळ आणि संयुक्त संख्या, आता इथं पहिल्या गटामध्ये दोन तीन पाच सात, दोन तीन पाच सात या चार संख्या मूळ आहेत. आता का मूळ आहेत, तर ह्या चौघांचे अवयव दोनच आहेत, एक आणि तीच संख्या. तसं दुसऱ्या ओळीमध्ये अकरा तेरा सतरा एकोणीस, तिसऱ्या ओळीमध्ये तेवीस आणि एकोणतीस, चौथ्या ओळीमध्ये एकतीस सदोतीस, त्यानंतर एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस, त्रेपन्न एकोणसाठ, एकसष्ट सदुसष्ट, एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी, त्र्याऐंशी एकोणनव्वद आणि शेवटच्या ओळीमध्ये एकच आहे सत्त्याण्णव. अशा पद्धतीनं एकूण पंचवीस मूळ संख्या एक ते शंभरमध्ये आहे. आता जर मोठी संख्या दिली म्हणजे शंभरच्या पुढची, तर आपल्याला मूळ संख्या आहे का नाही हे कसं ठरवायचं ते पाहूया. अगोदर ते पाहण्यासाठी आपल्याला विभाजक काढणं गरजेचं आहे. मग विभाजक कशा पद्धतीनं काढतात ते अगोदर पाहूया. तर एक वीस वीस या संख्येचे विभाजक. मग वीस या संख्येला कशा कशाने भाग जातो? आता त्याच्या एक अवयव काढण्याच्या दोन पद्धती आहेत. अगोदर संख्या जर लहान असेल तर आपल्याला पाढा म्हणून किंवा पाढ्यामध्ये आहे का नाही लगेच लक्षात येतं, पण मोठी असेल तर थोडंसं एखादा अवयव राहण्याची शक्यता असतो. म्हणून आपण गुणाकार रूपामध्ये अगोदर पाहूया. पहा, एक कोणत्याही संख्येला एक न भाग जातो, एक न भागल्यानंतर भागाकार येतो वीस, म्हणजे हे गुणाकाराच्या रूपात मांडूया आपण, एक गुणुले वीस. आता दोन न भाग जातोय वीसला, दोन न भागल्यानंतर भागाकार येतो दहा. पहा, दोन पण लिहिलं दहा पण लिहिलं, कारण का दोन न भागलं दहा आणि दहा न भागल्यावर दोन येतो, तीन न जात नाही, चार न भाग जातो, चार न भागल्यावर भागाकार येतो पाच. आता चारच्या नंतर पुढं पाच जर आलं तर पाच गुणले चार हेच उलट येणार आहे. म्हणजे या ठिकाणी वीसचे जे अवयव आहेत, पहा मी या क्रमानं चढत्या क्रमानं असे मांडतो, म्हणजे एक, त्यानंतर दोन, परत चार, पाच, दहा आणि वीस. म्हणजे हे स्वल्पविराम देऊन चढत्या क्रमाने आपण अशा पद्धतीने अवयव मांडले. पहा, ही पद्धत आहे सोडवण्याची.
आता एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे वीसचे आपल्याला सहा अवयव मिळाले. पहा, फक्त दोनच अवयव असेल तर मूळ संख्या. आता इथं वीस ही संयुक्त संख्या आहे, अवयव जास्त मिळाले. पण प्रश्न असा येतो की एकूण अवयव किती किंवा वीसच्या अवयवांची बेरीज किती. मग अशा वेळेला आपल्याला इथला एकही अवयव म्हणजे राहा राहायला नको. आता थोडीशी मोठी संख्या घेऊया आपण. मी एकशे वीस घेतो. याच गुणाकाराच्या पद्धतीनं घेऊया. पहा, एक गुणुले एकशे वीस, त्यानंतर दोन न भाग जातो, दोन न भागल्यानंतर भागाकार येतो साठ, तीन न भाग जातो, तीन न भागल्यावर येतो चाळीस, चार न भागल्यानंतर येतो तीस, पाच नही भाग जातो, पाच दोन्ही दहा, पाच चोवीस, चोवीस येतो भागाकार, सहा न भागल्यानंतर वीस येतो, सात न भाग जात नाही. आता आठ न जाईल का, तर जातो. आठ एक आठ, आठा पंचे चाळीस, पंधरा येत. नऊ न जात नाही, दहा न जाईल, या ठिकाणी बारा येतो. अकरा न जाईल का, तर नाही जात. आता इथं बारा आलं म्हणजे आपण या ठिकाणी थांबायचं आहे. पहा, आता एकशे वीसचे अवयव लिहिताना हे जे अवयव आहे हेच अवयव आपण या पद्धतीनं असंच चढत्या क्रमानं लिहूया स्वल्पविराम देऊन. पण याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की एकशे वीसचे अवयव काढताना आपण कुठपर्यंत आलो, दहापर्यंत. आता त्याच्या पुढं जर मी बारा लिहिलं असतं तर बारा गुणुले दहा हेच अवयव उलट मिळाले असते. पहा, मग आपल्याला याच्यातून एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की कोणत्याही संख्येचे अवयव काढत असताना कुठपर्यंत आपण पाहायचं, तर एकशे वीस हे कोणत्या संख्येच्या वर्गाच्या जवळ आहे. पहा, अकराचा वर्ग येतो एकशे एकवीस आणि एकशे वीस ही संख्या एकशे एकवीसपेक्षा लहान आहे. म्हणून आपण काय करायचं, एकशे वीसचे अवयव काढताना जास्तीत जास्त अकरापर्यंत भाग घालवायचा. म्हणजे इथं एक दोन तीन चार पाच असं जर केलं हे कुठपर्यंत जायचं, अकरा, त्याच्या पुढं जायचं नाही. का पुढं जायचं नाही, जर पुढं गेलं तर तेच अवयव आपल्याला उलट मिळतात. पहा, मग आता हीच पद्धत आपल्याला मूळ संख्या आहे की नाही हे शोधण्यासाठी उपयोगी येते. ठीक आहे, हे अवयव मी क्रमानं लिहितो. एक दोन तीन चार पाच सहा आठ दहा. आता पहा, बारा पंधरा वीस, चोवीस, तीस, चाळीस, साठ आणि एकशे वीस. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ दोन्ही म्हणजे सोळा अवयव आले. एकशे वीसचे एकूण अवयव किती असा प्रश्न येतो, उत्तर येते सोळा अवयव. आता इथं आठ जोड्या आल्या. मग ज्या वेळेला दिलेली संख्या ही वर्गसंख्या असते त्यावेळेला त्याचे अवयव विषम येतात. म्हणजे काय, एक उदाहरण पाहूयात आपण इथं. छत्तीस, छत्तीस बघा गुणाकार एक गुणुले छत्तीस, दोन गुणुले अठरा, तीन न भाग जातो बारा, चार नाही जातो नऊ, पाच न नाही सहा गुणुले सहा. पहा इथं एक दोन तीन चार पाच जोड्या आल्या, पाच दोन्ही दहा आले, परंतु हे सहा डबल आहे. मग आपण स्वल्पविराम देऊन लिहिताना छत्तीसचे अवयव एक दोन तीन चार सहा, सहा झाल्यानंतर नऊ घ्यायचं आहे, म्हणजे इथं अवयव येतील नऊ अवयव येतील. पहा जर प्रश्न असा आला की दिलेल्या संख्यांपैकी एका संख्येचे अवयव पाच आहेत किंवा नऊ आहेत किंवा अकरा आहेत तर ती संख्या कोणती, तर शंभर टक्के ती संख्या कुणाची तरी वर्गसंख्या असणार आहे. हां, आता पहा छत्तीसचे अवयव नऊ आले, एकशे वीसचे जे अवयव आहेत तर ते अवयव एक दोन तीन चार पाच सहा सात आठ म्हणजे आठ आणि आठ सोळा अवयव आले. आणि ह्या चढत्या क्रमाने आपल्याला लिहायचं आहे. परत एकदा इथे लक्षात ठेवा, एकशे वीसचे अवयव काढताना या क्रमानं कुठपर्यंत जायचं, तर एकशे वीसच्या पुढची संख्या वर्गसंख्या एकशे एकवीस, म्हणजे एकशे एकवीस कोणाचा वर्ग आहे तर अकराचा. आपण याला अकरापर्यंत भाग घालवायचा. आता हे झालं विभाजक. या पद्धतीनं कोणत्याही मोठ्या संख्येचं अचूक विभाजक आपल्याला काढता येतं. पहा एखाद्या वेळेला इथं सहानं भाग द्यायचा राहिला तर लगेच सहा आणि वीस हे दोन अवयव आपले राहतात. म्हणून क्रमाने व्यवस्थित गेलं की अचूक अवयव आपल्याला काढता येतात. आता तीनशे पंचवीसचे आपल्याला अवयव जर काढायचे असतील तर एक गुणिले तीनशे पंचवीस, परत पहा दोन न भाग जात नाही, तीन न जात नाही, पाच न गेल्यानंतर पासष्ट भागाकार येतो, परत सात न जात नाही भाग, अकरा जात नाही, तेरा न भाग घालवला पंचवीस येतो भागाकार, पुढं सतरा न जात नाही भाग. आता हे अठराचा वर्ग आहे तीनशे चोवीस, मग आपण अठरा ते एकोणीसपर्यंत भाग घालून बघूया आणि ह्या तीन संख्या आपल्याला मिळतात आणि ह्या तीन न भागल्यावर ह्या दुसऱ्या तीन मिळतात, म्हणजे तीनशे पंचवीसचे या ठिकाणी आपल्याला सहा अवयव आले. आता याच्यावरून एखादी मोठी संख्या दिली आपल्याला एकशे सतरा, ही मूळ आहे का नाही हे शोधायचं आहे आपल्याला. तर बघा मग काय करायचं, एकशे सतराला त्याच्या जवळचं वर्गमूळ, आता एकशे सतराच्या जवळ कोणती संख्या वर्गसंख्या आहे तर अकराचा वर्ग आहे एकशे एकवीस. मग अकरापर्यंतच्या मूळ संख्याने आपण भागून भाग जातो का पहा, दोन तीन पाच सात, पहा दोन न जात नाही, तीन न सात आठ नऊ, तीन न भाग जातो म्हणजे ही संख्या मूळ नाही, म्हणजे ही संयुक्त आहे. पहा अवयव काढायचे असेल तर आपण अवयव काढता येईल, पण मूळ किंवा संयुक्त पाहायचं असेल तर फक्त त्या संख्येच्या जवळच्या वर्गसंख्येचं जे वर्गमूळ येतं त्या वर्गमुळापर्यंतच्या मूळ संख्यांनी भाग घालून पाहायचा. आता दोनशे सत्तावीस पहा, दोनशे सत्तावीस पंधराचा जो वर्ग आहे दोनशे पंचवीस, तर आपल्याला जास्तीत जास्त या ठिकाणी पंधरापर्यंतच्या मूळ संख्यांनी भाग घालून पाहायला हवं. मग आता पंधरापर्यंतच्या मूळ संख्या दोन न जातो का नाही, तीन न पहा, सात दोन नऊ दोन अकरा नाही, पाच न तर नाही, सात न सात त्रिक एकवीस सतरा नाही जात, सात नंतर अकरा, सात आणि दोन नऊमधून दोन गेले सात नाही जात, अकरा नंतर तेरा, तेरा एक तेरा नऊ सत्त्याण्णव नाही, आणि तेरा नंतर पहा पंधरा आपल्याला जायचंच नाही, सोळापर्यंतच्या मूळ संख्येने पाहायचं आहे फक्त. तर यांनी भाग जात नाही, याचा अर्थ दोनशे सत्तावीस ही मूळ संख्या आहे. म्हणजे जर संख्या मूळ आहे का नाही हे जर शोधायचं असेल तर अगोदर काय करायचं, दिलेली जी संख्या आहे एकशे सत्तावीस, पहा अकराचा वर्ग एकशे एकवीस, बाराचा एकशे चव्वेचाळीस, मग बारापर्यंतच्या मूळ संख्येने आपण भाग घालूया. दोन न जातो का नाही, तीन न पहा नाही, पाच जाणार नाही, पाच पाच नंतर सात न सात एक सात, सत्तावन्न नाही सातच्या पाड्यात, आणि सात नंतर अकरा, म्हणजे हा ह्याने भाग जात नाही, याचा अर्थ ही याला कशानंच भाग जाणार नाही, ह्याचे फक्त दोनच अवयव मिळणार आहेत, एक आणि एकशे सत्तावीस. म्हणजे आपल्याला एकशे सत्तावीस संख्या मूळ आहे का नाही हे शोधण्यासाठी एकशे सत्तावीस पर्यंत भागत जायची गरज नाही, तर फक्त आपण अकरा किंवा बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस बारापर्यंतच्या मूळ संख्यांनी ह्याला भाग घालून पाहायचा. भाग गेला संयुक्त, नाही गेला तर मूळ, म्हणून एकशे सत्तावीस संख्या आली मूळ. धन्यवाद.